नमस्कार मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. आज श्रावण महिन्याचा शुक्रवार, पहिला दिवस आहे श्रावण महिन्याचा. तर आता आपण मस्त आजपासून एक महिनाभर व्हेजच खाणार. तर आता मस्त मस्त अशा व्हेज बिर्याणी वगैरे बनवून खाऊ शकतो. बाहेर मस्त थंडगार वातावरण पावसाचं होतंय आणि आता आपण घरात मस्त अशा गरम गरम बिर्याणी करून खायच्या. चला मग आता आपण वेळ न घालवता बिर्याणी करायला चालू करूया. बिर्याणी करण्यासाठी इथे अर्धा किलो तांदूळ घेतलाय. तो स्वच्छ धुवून अर्धा तासासाठी भिजत घालून ठेवू. अर्धा तास झालाय, आता आपण त्या भाताला फोडणी देऊया. गॅसवर कुकर ठेवले, त्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेते आणि फोडणीसाठी खडे मसाले टाकून घेते. माझ्याकडे दालचिनी, लवंग, विलायची आणि थोडंसं दगडफूल होतं आणि स्टार फूलचा बी थोडासा तुकडा होता तो टाकला. दोन तेजपत्ते टाकले. आता यामध्ये दोन ते तीन लिटर पाणी घालून घेऊया, कारण की आपला तांदूळ अर्धा किलो असल्यामुळे. यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घेते आणि चांगली पाण्याला उकळी फुटली की त्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेऊया. पाण्याला छान अशी उकळी फुटले. आता यात तांदूळ घालून घेऊ. सर्व तांदूळ घालून घ्यायचे व्यवस्थित. आपल्याला बिर्याणी करायची त्यामुळे तांदूळ जास्त शिजवायचे नाही, जास्तीत जास्त ऐंशी टक्के तांदूळ शिजवून घ्यायचे. आता तांदूळ शिजत आले, त्यामधले मी खडे मसाले बाजूला काढून घेते. बिर्याणीचा मसाला आपण घालतो त्यामध्ये पण खूप खडे मसाले असतात, खडे मसाले खूप जास्त होतात. तुम्ही बघू शकता तांदूळ किती मस्त शिजलेत. आता आपण बाजूला भात काढून घेऊया पाण्यातून. चाळणीमध्ये असे पाणी निसरण्यासाठी ठेवून देऊ. आता इकडे आप बिर्याणी आपली पुदिन्याशिवाय पूर्ण होत नाही, त्यामुळे पुदिना, अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर मिक्सरला काढून घेऊ. लिंबू तोपर्यंत साईडला ठेवून देऊ. आता मी गॅसवर कढई ठेवले. चार कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते मी तळून घेते. बिर्याणीसाठी हे बारीक चिरलेले कांदे लागतात आपल्याला. चांगले लाल होईपर्यंत तळून घ्यायचे. कांदा हा तेलामध्ये थोडा थोडा टाकून तळून घ्यायचा. गॅस मी फास्ट केलेला आहे. कडकडीत तेल गरम करून घेतले.
कांदा कच्चा असल्यामुळे चांगलं तेल गरम करून घ्यायचं. असा एकदम लाल होईपर्यंत कांदा तळून घ्यायचा. आता हा कांदा आपण साईडला काढून घेऊ. आणखीन जास्त वेळ ठेवला तर काळाभोर होईल कांदा. आता हा थोडासा आणखीन काळपट पडणार आहे, त्यामुळे लवकर काढायचा. असाच झाला की काढून घ्यायचा. आता बिर्याणीसाठी भाज्या लागणाऱ्या बघू. पाव किलो पनीर, शंभर ग्रॅम फ्लावर, शंभर ग्रॅम बटाटे, पन्नास ग्रॅम गाजर, दोन शिमला मिरची आणि पन्नास ग्रॅम फ्रोझन मटर घेतले. आपली बिर्याणी तर खूपच भारी होणार आहे. एवढ्या मस्त मस्त भाज्या आहेत. आता मी याच तेलात सर्व भाज्या तळून घेणार आहे. सुरुवातीला याच तेलात कांदा तळून घेतला होता, तेच तेल वापरले. आता मस्त असं फ्लावर तळून घेऊया. थोडासा कलर चेंज झाला की फ्लावर काढून घेते. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे फ्लावर तयार झालं की काढून घ्यायचं. आता बटाटे पण तळून घेते. बटाटे मस्त लाल झालेत, ते पण काढून घेते. आपण मटर तळून घेणार नाही, मटर फ्रोझन असल्यामुळे तळणार नाही. आता यामध्ये गाजर आणि शिमला मिरची एकत्र तळून घेणार आहे. आता शिमला पण टाकून घेते. गाजर पण मस्त तळून झाले, काढून घेऊ. सर्व भाज्या मी कुकरच्या छोट्या डब्यात काढून घेतलेल्या आहे. ह्या भाज्या अर्धा किलो आणि तांदूळ आपल्या अर्धा किलो, म्हणजे एक किलोची बिर्याणी तयार होते. आता पनीर व्यवस्थित तळून घेऊ. पनीर असे मस्त लाल होईपर्यंत तळायचे. पनीरचा मस्त थोडा थोडा कलर चेंज होतो, व्हिडिओमध्ये बघा, त्याप्रमाणे पनीर तळून घ्यायचे. पनीर बघू शकता किती मस्त तळत आहे. ताजं जर पनीर असेल ना, तेलात टाकल्यावर चिटकणार नाही ना खराब होणार आहे. असे मस्त तळून निघणार. सर्व भाज्या एकत्र मिक्स करून घेतल्यात मी. आता त्यावर आपण मसाले टाकून घेऊया.
सर्व भाज्या मस्त गरम आहेत. यामध्ये आता मटर टाकून घेऊ. किती मस्त कलर आलाय मटर टाकल्यामुळे, भाज्यांचा किती सुंदर कलर दिसतोय. आता यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकून घेते. मी अर्धी पुडी टाकून घेतली. आता आपण जे पुदिना आणि कोथिंबीर एकत्र मिक्स करून घेतली होती त्याची पेस्ट पण घालून घेऊ. त्यामध्ये अद्रक लसूण पण आहे. चवीनुसार लाल तिखट टाकून घेऊ. हळद दोन चमचे टाकते. धनिया पावडर दोन चमचे, जिरा पावडर दोन चमचे, एक चमचा गरम मसाला. आता यामध्ये एक पुडी एव्हरेस्टची बिर्याणी मसाला टाकून घेते. जी दहावाली पुडी असते ना, पूर्णच पुडी टाकून घ्यायचं. आपल्याला एक किलो बिर्याणी होते. सगळे पावडर मसाले टाकल्याच्या नंतर दोन चमचे दही टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेते. यामध्ये अर्ध्याला थोडा कमी लिंबू आहे तो पिळून घेऊ. आता सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाज्या थोड्याशा मिक्स झाल्यात. आता त्यामध्ये जो तळून घेतलेला कांदा आहे तो दोन चमचे टाकून घेऊ. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
सर्व भाज्या मस्त मिक्स झाल्यात. आता यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेऊ. सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून दहा मिनिटांसाठी ठेवून देऊ. नंतर याला फोडणी देऊ आपण. दहा मिनिटे झालेत. आता त्याच कढईमध्ये, ज्या कढईमध्ये कांदा तळून घेतला होता त्याच कढईमध्ये आपण सर्व भाज्या शिजवून घेणार आहोत. यामध्ये कढईमध्ये दोन माप तेल आहे. आज मी जी बिर्याणी करणार आहे ती कढईतली बिर्याणी आहे. आता मस्त तेल गरम झाले, सर्व भाज्या मिक्स केलेल्या घालून घेऊ आणि भाज्या अशा मस्त शिजवून घेऊ. भाज्या जसं जसं शिजतील तसं तसं थोडं थोडं पाणी सुटतं भाजीला, त्यामुळे यामध्ये पाणी टाकायची गरज नाही. आणि भाज्या जास्त शिजून शिजून त्यामधलं पाणी आटलं की नंतर आपण पाणी टाकून घेऊ थोडंसं. भाज्या आता आपण तेलातच शिजवून घेणार आहोत, थोडी पण याच्यामध्ये पाणी घालणार नाही. तुम्ही बघू शकता भाज्या मस्त शिजल्या आहेत आणि त्यातील पाणी पण आटलंय आणि भाज्यांना मस्त असं तेल सुटलंय. आता यामध्ये दीड वाटी गरम पाणी करून घालते, म्हणजे आपल्याला भात थोडासा मिक्स होतो ना याच्यासाठी. आता हे पाणी घातलेलं थोडंसं भाजीमध्ये मिक्स होण्यासाठी थोडीशी उकळी येऊ देऊ भाजीला. तुम्ही बघू शकता किती सुंदर तयार झाली आहे भाजी. आता यात आपण लेयर्स देणार आहोत. आता आपण गॅस एकदम सिमवर करून घ्यायचा, एकदम बारीक असा गॅस करते. आता त्यावर मी कांदा टाकून घेते. सुरुवातीला कांद्याची लेयर देते. अशा प्रकारे कांदा घालून झालाय. आता पुदिना आणि कोथिंबीर घालून घेते. किती सुंदर दिसत आहे बघा. आता त्यावर मी टोमॅटोचे बारीक बारीक गोल गोल असे काप करून घेतलेत, ते पण टाकून घेते. काय मस्त तयार झाले आहे आपली भाजी. आता त्यावर मी भाताची लेयर देते, म्हणजेच आपल्याला भात वरती घालून थोडासा दम देऊन घ्यायचा आहे.
भाताची मस्त अशी लेअर तयार झाली आहे. त्यावर आता पुदिना कोथिंबीरची लेअर देते आणि प्लेट झाकून ठेवते. फक्त दहा मिनिटासाठी प्लेट झाकून ठेवायचं आणि गॅस बिलकुल बारीकच ठेवायचा. आणि जर तुमची कढई हलकी असेल तर मग तव्यावर कढई ठेवून द्यायचा. दहा मिनटं झालेत, तुम्ही बघू शकता काय मस्त बिर्याणी झाली आहे तयार. एकदम मस्त वास पण येतोय. आता मी प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला बिर्याणी किती सुंदर झाली आहे ती. सगळ्यात सोपी रेसिपी आणि आपल्याला कुकर लावायची गरज नाही, काही नाही. मस्त अशी कढईमध्ये बिर्याणी तयार होते. एकदा करून बघा तुम्ही आणि मला कमेंटमध्ये सांगा. आपली बिर्याणी मस्त तयार झाली आहे. मस्त साईडला कोशिंबीर घ्या आणि मस्त असा बिर्याणीवर ताव मारून द्या. चला मग आता आपण नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.